वर्धा पंधरा मे पासून कृषी सहाय्यकांचे काम बंद आंदोलन सुरू असून आज धरणे आंदोलन करण्यात आले यामध्ये कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम करण्यात यावे कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावे दे दे। कृषी सहाय्यकांना मदतनीस देण्यात याव्या ग्रामपंचायत स्तरावर कृषी सहाय्यकांना बसण्यासाठी जागा देण्यात यावी अशा विविध अकरा मागण्यांना घेऊन महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने कृषी अधीक्षक कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचं का, काम बंद धरणे आंदोलन जिल्हा स्तरावर सुरू आहे संपूर्ण महाराज्यभर हे कामकाज धरणे आंदोलन सुरू आहे यामध्ये आमच्या बऱ्याच अशा अकरा प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये कृषी सेवा कालावधी रद्द करण्यात यावा आमचा गाव स्तरावर तलाठी आणि ग्रामसेवक हे आमच्या समकक्ष असताना सुद्धा त्यांच्या पदनामात बदल झालेला आहे परंतु आम्ही त्यांच्या समकक्ष लेवलला असून सुद्धा आमच्या पदनामामध्ये बदल झालेला नाही तरी आमची ही सेकंड मागणी ही आहे की आमच्या पदनामामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी हे नाम आम्हाला देण्यात यावं तसंच गावस्तरावर जेव्हा आम्ही बसतो तेव्हा आम्हाला चेअर टेबल किंवा अशी बसण्याचे ठिकाण नाही आहे तर ते ठिकाण सुद्धा अवेलेबल व्हावं ग्रामपंचायत लेवलला तसेच कृषी सहायकांना विचार बैठकीस बोलवून ते त्यांचे मन विचारात भीचा, घ्यावे तसंच कृषी पर्यवेक्षकांची पदे वाढवण्यात यावी झाले किती होते बरेच शासनाच्या जवळपास अठ्ठावीस ऍप आहेत त्याच्यामुळं आम्हाला मोबाईल किंवा टॅब किंवा लॅपटॉप या देण्यात यावा जेणेकरून आमच्या ज्या शासनाच्या स्कीम आहे जे डिजिटल इंडिया होता है, तो तो जे जे होत आहे तर त्या पद्धतीने शासनाने आमच्याकडे सुद्धा लक्ष देण्यात यावं कारण बऱ्याच अशा गुगल शीट निघतात बरीच माहिती ऑनलाइन स्वरूपात त्यांना पाहिजे असते कृषी विभागामध्ये जे लॅपटॉप असलं कधी वेळेवर म्हणजे रिपोर्ट करणं होत नाही किंवा अहवाल देणं होत नाही त्याच्यामुळे ही शासनाने आमची बाब विचारात घ्यायला हवी आणि आम्हाला संपूर्ण राज्यामध्ये कृषी सहायकांना लॅपटॉप पुरण्यात यावा जेणेकरून सुसूत्रता येईल आणि शेतकऱ्यांना त्या जेही काही शेतकऱ्यांचे महाडीबीटी वरील अर्ज राहतात किंवा फॉर्म राहतात भरणं शेतकऱ्यांना दीडशे दोनशे रुपये सीएससी सेंटरवर भरावं लागतात कधी लिंक नसते किंवा शेतकऱ्यांना त्या गोष्टी अवेलेबल होत नाही गावागावामध्ये तर कृषी मार्फत भरल्या जाईल यासाठी त्या, त्या गोष्टी आवश्यक आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत ती माहिती वेळेत पोहोचल्या जाईल त्याकरता शासनाने याची दखल घ्यायला हवी कारण आता खरीप हंगाम अगदी जवळ आहे आणि शासनाने डिजिटल शेती शाळा आपल्या ऑनलाईन जे आपण गावामध्ये शेती शाळा घेतो ते सुद्धा आहे त्यामध्ये पूर्ण ऑनलाइन फोटोग्राफ्स आपल्याला शेती शेतीशाळा घेताना टाकायचे आहे त्याच्यामुळे ते सुद्धा घेताना कृषी सायकाला गावामध्ये कुणी मदतनीस नसल्यामुळे मदतनीस प्लस ते लॅपटॉप किंवा मोबाईल देणं अत्यंत गरजेचं आहे त्याच्याशिवाय आम्ही ते ऑनलाईन भरायचं कसं त्याच्यामुळे शासनाने याकडे अतिशय म्हणजे तातडीने लक्ष देऊन आमच्या मागण्या ताबडतोब मंजूर कराव्या ही आमची प्रमुख म्हणजे